नमस्कार सर.
नमस्कार.
मी जालन्यावरून आलेली आहे. आपल्या Nashik Paralysis Centre साहेब खूप म्हणजे व्हिडिओ वगैरे बघितले तुमचे, खूप ऐकले. माझ्या आईला झालेलं आहे म्हणून इथं आपण आलेलो आहे. तुमच्याकडे पंचकर्म आहे, फिजिओथेरपी आहे, ॲक्युपंक्चर आहे, सगळं हे असताना सुद्धा तुम्हाला का रोबोटिक मशिनरी गरज वाटते?
हां, रोबोटिकची मशिनरीची गरज आम्हाला काय वाटली, तर मी स्वतःच paralysis patient आहे, हे पूर्ण Maharashtra ला माहिती आहे. तर मला जी कमतरता जाणवली रोबोटिकने, काय होतं जनरली की जो पेशंट 90 दिवसात रिकवर होणार ना, तो पेशंट 30-40 दिवसामध्ये रिकवर होतो. म्हणजे आपले ते दिवस वाचतात. आणि मी जेव्हा आजारी होतो तर तेव्हा ती Maharashtra मध्ये तुरळक ठिकाणं होती. 2016मध्ये 17मध्ये ती काही काही ठिकाणं होती आणि ते खूप कॉस्टली होते. मग मला जर ह्या सुविधा कमी पडल्या तर मी असा विचार केला की माझ्या
तुम्ही सामान्य लोकांचा विचार,
हां, बस प्रत्येकाच्या खिशाला, माझ्या पण खिशाला नाही परवडली तर मी रोबोटिक नाही केली. म्हणून मला दिवस जास्त लागले. म्हणून माझ्या हाताची रिकव्हरी खूप दिवस चालली, जी 6 महिने चालली माझी रिकव्हरी, ती ॲक्च्युअली 2 महिने संपली असती तर मी लगेच पुढचं कामाला मी सुरू झालो असतो.
तो तुम्ही संघर्ष तुम्ही केला, तो आम जनतेने करू नये हाच तुमचा
करू नये. हो, मग त्याच्यामुळे तुम्ही जालन्याहून आले, आता कोणी अक्कलकोटहून आले, Maharashtra च्या बाहेरचे पण खूप सारे लोक आहेत. तर सांगायचं तात्पर्य हेच की रोबोटिक थेरपीने जो पेशंट 90 दिवसांनी रिकवर होणार आहे तो 30-40 दिवसात लवकरात लवकर रिकवर होतो, दिवस दिवस वाचता.
ठीक आहे.